कोरोनासारख्या महाभयंकर रोगाच्या आक्रमणानंतर कुक्कुटपालन करणारा शेतकरी सावरत असताना कंपनीकडून फसवणूक करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याची घटना घडत असल्याने कुक्कुटपालक शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना निर्माण होत आहे. pen तालुक्यात कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना पक्षी खाद्य पुरवणाऱ्या पावसन फार्म्स लिमिटेड कंपनीकडून निकृष्ट दर्जाचे पक्षी व बुरशीयुक्त खाद्य पुरवण्यात आल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. याबाबत कंपनीच्या सुपरवायझर यांच्या निदर्शनास आणूनही कंपनीकडून दुर्लक्ष करण्यात आल्याने पक्ष्यांच्या मरतुकीत वाढ होऊन शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तरीही शेतकऱ्यांना कंपनीकडून कुठलीही नुकसान भरपाई न देता कंपनीचे सुपरवायझर कर्मचारी यांच्याकडून उलट उत्तर देण्यात येत आहे. यामुळे कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांनी आपली महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा अध्यक्ष अनिल खामकर यांच्याकडे कंपनीकडून होत असलेल्या अन्यायाबद्दल तक्रार केल्याने अध्यक्ष अनिल खामकर आणि संबंधित कुक्कुटपालन शेतकरी यांनी पावसन फार्म्स लिमिटेड कुक्कुटपालन कंपनीच्या pen तरखण खोप मार्गावर असलेल्या कार्यालयात जाऊन नुकसानीबाबत अध्यक्ष अनिल खामकर यांनी उपस्थित कंपनीचा सुपरवायझर याला कंपनीकडून निकृष्ट दर्जाचे पक्षी व बुरशीयुक्त पुरवण्यात आलेल्या खाद्याबद्दल जाब विचारून धारेवर धरले असता कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत सांगून 2 दिवसात शेतकऱ्यांना भरपाईबद्दल निर्णय कळवण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी पोल्ट्री योद्धा महाराष्ट्र अध्यक्ष अनिल खामकर, तक्रारदार निलेश रवींद्र पाटील, raigad जिल्हा कुक्कुटपालन योद्धा संचालक राजेश पाटील, अनंत पाटील, राजेंद्र पाटील, विश्वास पाटील आदी शेतकरी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी निलेश रवींद्र पाटील, पोयनाड कोलघर येथील फार्मर आहे आणि मी सप्टेंबरमध्ये पावसन कंपनीचे पक्षी भरले होते, म्हणजे आमच्या तिघांचे सोबत आले होते. तर त्यांचे पक्षी भरल्यानंतर एक 1300-1400 नंतर त्यांची मर सुरू झाली. मॉर्टॅलिटी सुरू झाल्यानंतर कंपनीला सांगितलं की बाबा मर होत आहे, तुम्ही पक्षी उचला. तर त्यांनी असं काही पक्षी पण उचलले नाही आणि आमच्याकडे दुर्लक्ष केलं. फीडमध्ये प्रॉब्लेम होता, फीडमध्ये आळ्या मिळत होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी पक्षी जवळजवळ 45 दिवसापर्यंत नेले आणि तेव्हा नंतर लिफ्टिंग केली, तेव्हापर्यंत मर ही हाताबाहेर गेली होती आणि त्याच्यामध्ये आमचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला ते पैसे, आमची मेहनत आहे ते आम्हाला मिळावी, हेच आमचं म्हणणं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.